ठाण्याचा भाऊ नुसता भाऊ नाही तर लाडका भाऊ आहे कारण ठाणे आणि पालघरची नाळ जरी जिल्हे वेगळे झाले तरी नाळ अजून जुळलेली आहे जिल्हा विभाजन झालं असलं तरी सुद्धा पालघर आणि ठाणे आनंद दिगे साहेबांनी या संपूर्ण भागामध्ये पिंजून काढलेला हा परिसर आहे आणि म्हणून दिगे साहेबांचं या जिल्ह्यावर विशेष प्रेम होतं इथं शिवसेना रुजवण्यासाठी वाढवण्यासाठी आनंद दिघे साहेबाने अथक परिश्रम घेतले बाळासाहेबांचे विचार अगदी गावागावापर्यंत खेड्यापाड्यापर्यंत वाड्या वस्त्यांपर्यंत पोचवण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं आणि म्हणून आज पालघरमध्ये शिवसेना जोमाने वाढती आहे पुढं जाती आहे आणि म्हणून <coughs> आज आपले उमेदवार महायुतीचे राजेंद्र गावित देखील तसंच काम करत आहेत कमी बोलायचं जास्ती काम करायचं एकदम शांत आणि सज्जन माणूस आहे जास्ती बोलत नाही पण सगळीकडे जातो सगळीकडे पोचतो कुठलाही कार्यक्रम का असेल सुख दुःख सगळ्यामध्ये राजेंद्र गावित हे पोचतात आणि त्यामुळे लोकांसाठी दिवसरात्र काम करण्याचा प्रयत्न गावी गावी त्या ठिकाणी करतात मी श्रीनिवास वनगा याचं मुद्दाम अभिनंदन करतो की त्यांनी थोडंसं एखाद्याची उमेदवारी रद्द झाल्यानंतर साजिक आहे माणूस आहे दुःख वाटणार थोडं वाईट वाटणार परंतु मी आपल्याला सांगतो नंतर माझा संपर्क झाल्यानंतर मी त्याला सांगितलं श्रीनिवास तू माझ्यावर तुला माझ्यावर विश्वास आहे म्हणाला हो मी कोणाला वाऱ्यावर सोडलं आहे तर नाही मग मी श्रीनिवास वंगाला वाऱ्यावर सोडणार नाही हा माझा शब्द आहे कधी कधी आपल्याला थांबावं लागतं कधी गणित असतात परंतु त्याच्यातून काहीतरी चांगलं घडणारं असतं आणि म्हणून मी दिलेला शब्द पाहणारा माणूस आहे मी आपल्याला माहीत आहे लोकसभेमध्ये काही लोकांना उमेदवारी देऊ शकलो नाही परंतु त्यांना ताबडतोब विधान परिषदेमध्ये में मी में मेंबर बनवलं आमदार बनवलं हा इतिहास आपल्या समोर आहे आणि त्यामुळे माझा प्रत्येक कार्यकर्ता श्रीनिवास माझ्यासोबत होता जेव्हा आम्ही उठाव केला त्या श्रीनिवास माझ्या सोबतीने होता मला काही विचारलं नाही त्यांनी कुठं चालले साहेब काय होणार कशासाठी चाललोय बिलकुल नाही त्याच्या घरचा एक कार्यक्रम होता तो देखील बरोबर ना श्रीनिवास तुझा काहीतरी घरी कार्यक्रम होता वाढदिवस होता मुलाचा पण वाढदिवस देखील त्यांनी बाजूला ठेवला आणि आम्ही सरळ याच मार्गाने पुढं गेलो असा श्रीनिवास आता राजेंद्र गावित यांच्यासाठी या व्यासपीठावर आलेलं आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो श्रीनिवासचं चांगलं होईल कल्याण होईल त्याला कुठेही इकडे तिकडे बघण्याची गरज लागणार नाही महायुतीची मतं तर मिळणारच आहेत परंतु त्यांचे वैयक्तिक संबंध जे आहेत तेही त्याने अनेक लोकांशी जम ज जपलेले आहेत राजकारणापलीकडे जाऊन या ठिकाणी त्यांचे संबंध या या पालघरमध्ये आहेत आणि म्हणून ते देखील या निवडणुकीमध्ये कामी आल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांचा विक्रमी मताने मोठ्या फरकाने लीडने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही श्रीनिवास वनगा यांना मिळालेल्या मताधिक्यापेक्षा नक्की या वेळेच्या निवडणुकीमध्ये राजेंद्र गावी त्यांना त्यापेक्षा ते दुप्पट लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी व्यक्त करतो कारण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात माझ्या लाडक्या बहिणी इकडं मोठ्या संख्येने आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले का किती हातवर करा बरं अरे जवळपास सगळ्यांच्या खात्यात आले जे काही राहिले असते त्यांना देखील आपलं सरकार वंचित ठेवणार नाही बंद पडली पाहिजे म्हणून सावत्र भावांनी दुष्ट भावांनी त्यांच्यावर लक्ष ठेवा बरोबर त्यांनी म्हटले ही योजना खोटी आहे ही योजना बोगस आहे ही योजना चुनावी जुमला आहे पण जस म्हणजे त्याला बदनाम केलं काय दीड हजार रुपये तुम्ही काय भीक देताय का विकत घेताय का लाच देताय काय काय देता का? का का म्हणाल माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान ज्या सावत्र दुष्ट भावानी केलाय महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय त्यांना जागा दाखवण्याची संधी तुमच्या हातात वीस तारखेला आलेली आहे दाखवणार तुम्ही त्यांना त्यांची जागा आणि म्हणून मी एवढंच सांगतो कोर्टात पण गेले कोर्टाने त्यांना हाकलून लावलं नंतर नागपूरच्या कोर्टात गेले ही योजना बंद पाडण्यासाठी पण मी तुम्हाला सांगतो कोणी मायकालाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही अरे लाडक्या बहिणीचं म्हणता आता आम्ही चौकशी करू सरकारमध्ये आल्यावर चौकशी करू लाडकी बहीण योजना लाडका भाऊ आम्ही स्टायपंड चालू केलाय जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू अरे कोणाला धमक्या देत आहे तुमच्या पोकळ धमक्याना एकनाथ शिंदे घाबरत नाही एकनाथ शिंदेला तुम्ही हलक्यामध्ये घेतला म्हणून तुमचा टांगा पलटी केला टांगा पलटी घोडे फरार एवढ्या हलक्यात घेऊ नका हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा आनंदी गे साहेबांचा चेहरा आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी लाडक्या ज्येष्ठांसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या मला जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जायला तयार आहे पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ त्यांचा दरवाजा रोखून धरलाय त्यांनी सत्तेचा दरवाजा बंद केलेला आहे आणि महायुतीच सरकार येणार ना, ना सरकार कुणाचं येणार तुम्ही ठरवलंय ना मी राज्यात जिकडे जातोय तिकडे माझ्या जा लाडक्या बहिणी भाऊ उत्साहात येत आहे ज्येष्ठ लहान पिछ्या काय चालू आहे थोडी जनाची नाही मनाची तरी ठेवा आणि मग म्हणाले आता आम्ही महालक्ष्मी योजना करणार अरे आमच्या या लाडक्या आम बहिणींना या आमच्या घरातल्या लक्ष्मी गृहलक्ष्मी आहे यांचा तुम्ही अपमान केलाय आता अपमान केल्यानंतर या वीस तारखेला कडक लक्ष्मी बनवून तुम्हाला कायमचं घरी बसवल्याशिवाय राहणार नाही तुमच्यावर विश्वास कोणाचा आहे अरे काँग्रेसने राजस्थानमध्ये कर्नाटकमध्ये हिमाचलमध्ये अशाच घोषणा केल्या आणि सरकार आल्यावर म्हणाले पैसे नाही इल्ला पैसे नाही केंद्राकडे पैसे मागायला लागले मोदी साहेबाकडं बोले पैसे द्या अरे जीच्या जीवावर पाहिजे जी उदार घोषणा तुम्ही करायची आणि पैसे तिकडं मागायचे त्यांचे नेते म्हणतात खट खटाखट खट खटाखट खट खटाखट देंगे अरे कभी देंगे आदमी जिंदा येतो तो देंगे आणि पण आम्ही पट पटापट पट, पट पटापट माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते भरले पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होत हप्ते घेऊन पूर्वीचे मंत्री अधिकारी जेलमध्ये गेले पण आमचे सरकार हप्ते घेणार नाही माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ता भरणार आहे भरणार सरकार आहे हा फरक आहे आणि म्हणून आम्ही वचननामा प्रसिद्ध केला महायुतीचा दहा सूत्री कार्यक्रम पहिला नंबर हे तो ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी आहे पहिला नंबर लाडक्या बहिणींना पंधराशे च्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला दुसरा नंबर शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आपण घेतला शेतकरी सन्मान योजनेत बारा हजार रुपये मिळत होते सहा हजार मोदी साहेबांचे सहा हजार आपले बारा हजारचे आता पंधरा हजार रुपये मिळणार या राज्यात कोणी भुकेला राहणार नाही उपाशी झोपणार नाही प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतला वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला जीवनावश्यक वस्तूंचे भाव जे आपल्याला रोज खायला लागत जस बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थिर ठेवले ते थे दर तसेच जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला त्याचबरोबर विरोधक करत होते बेरोजगारांचं काय अरे तुम्ही एवढे वर्ष काम केलं सरकार चालवलं बेरोजगारांसाठी कधी विचार केला पण आमच्या सरकारने बेरोजगारी भत्ता प्रशिक्षण भत्ता चालू केला दहा हजार आता आम्ही दहा लाख युवकांना देणार हा देखील निर्णय आम्ही घेतला आणि पंचवीस लाख रोजगार निर्मिती या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतला त्याचबरोबर शहराच्या बरोबर गावाचा विकास झाला पाहिजे पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते शेतीकडे जाणारे रस्ते गावातले रस्ते मजबूत करण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर अंगणवाडी आणि आशा सेविका यांना दर महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला पंधरा हजार रुपये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्याला सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांना लाईट आपण रोज वापरतो त्याचं बिल जास्ती येतं किती येईल काय माहीत त्याची धास्ती असते तर त्या बिलामध्ये महिन्याला तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला आणि अनेक योजना आहेत अमित शाह साहेबांनी देखील आपल्या जाहीरनाम्यामध्ये अनेक योजना केल्यात आणि पूर्णपणे सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस आपण जाहीर करणार आणि त्यामध्ये या राज्यातल्या प्रकल्पांना चालना देणार या राज्यात मध्ये सर्वांगीण विकास करणार या राज्यामध्ये विकासाचं विकेंद्रीकरण करण करणार या राज्यात कुठून कुठेही जायचं असेल तर सहा तासाच्या वरती लागता कामाने हा देखील आपण ऍक्सेस कंट्रोल ग्रीड आपण करतोय या पालघर मध्ये आता वर्सोवा ते विरार विरार ते पालघर पालघर ते डहाणू हा एक्सप्रेस रस्ता सीलिंग आपण करतोय त्याच्यामुळे तुम्हाला मुंबई जाणं ऐसे गे, ऐसे आहे कमी वेळा तुमचा प्रवास होईल एम एम आर डी एचा विस्तार आपण पालघर पर्यंत केलाय पालघरला आपण नवीन एअरपोर्ट बांधतोय नवीन एअरपोर्ट आज या नवीन डेव्हलपमेंट मुळे आज लोकांमध्ये आज या ठिकाणी विकास प्रकल्प येत आहे आज खऱ्या अर्थाने पालघर एक आर्थिक खरं म्हणजे हे ग्रोथ सेंटर होईल ग्रोथ सेंटर होईल कारण या ठिकाणी आपण पाहतोय की नवीन नवीन प्रकल्प येत आहे आज केंद्र सरकारने शहात्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे आज आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्या गावातल्या लोकांना इथल्या सर्व लोकांना त्याचा फायदा होईल मच्छीमारांना फायदा होईल कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आज त्यांचा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये दाम दुपटीने त्यांचा व्यवसाय वाढेला पाहिजे हे देखील आपण करतो आहे त्याचबरोबर वडोदरा हायवे बुलेट ट्रेन विरा, विरार डहाणू रेल्वे वसई विरार मल्टी अलिबाग मल्टी मॉडेल कॉरिडॉर आपण करतो आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी मच्छीमारांसाठी प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते सातशे कोटींच्या कामाची भूमिपूजन झाली आहे आणि म्हणून या ठिकाणी बारा लाख तरुणांना रोजगार देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हे पालघर आता ग्रामीण पालघर राहणार नाही आता हे महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या राज्यामध्ये आम्ही सांगतोय अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय केलं आणि महायुतीने काय केलं होऊन जाऊ द्या फैसला होऊन जाऊ द्या चर्चा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी डिबेट करण्याची आम्ही तर रिपोर्ट कार्ड सादर केला रिपोर्ट कार्ड सादर करायला हिंमत लागते काम करावं लागतं घरी बसून राज्य चालवता येत नाही घरात बसून राज्य चालवता येत नाही बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो त्या आम्ही करतोय शासन आपल्या दारी आपण घेऊन गेलो पाच कोटी लोकांना विश्वनाथजी पाच कोटी लोकांना त्याचा फायदा झाला शासन आपल्या दारीचा लाभ होते लाभार्थी होते योजना होत्या पण कटकट नको म्हणून त्या योजना सोडून देत होते पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला हे सरकारचं काम आहे आणि म्हणून या राज्यामध्ये एकीकडे एक विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचं काम आम्ही करतोय तो आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून ही जेलसी जी आहे ही काय जळपाट आहे हे रोज काय ना काय काय ना काय काय ना काय चालू आहे अरे तुमची बॅग चेक केली अरे तुमचीच केली का हे निवडणूक आयोगाने सांगितलंय तुमच्यात पैसे नाही तर कशाला तिकडे काय कर नाही त्याला डर कशाला आता मी येताना माझी बॅग चेक केली मी बाबा बोललो तुमची ड्युटी आहे करा त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत बाकी काय नाही आहे युरिन पॉट पण नाही समजलं नाही तुम्हाला आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की अरे हे असे छोटे छोटे कारण सांगून तुम्ही कारण दाखवून या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न करताय या एकनाथ शिंदेला किती शिवाय देणार तुम्ही किती शिव्या शाप दिले तरी सुद्धा माझ्या समोर ही माझी जनता जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं बाल बाका होऊ शकत नाही आणि <laughs> म्हणून मी काही घाबरत नाही कुणालाही घाबरत नाही परमेश्वराला घाबरतो चांगलं काम करतो लोकांना मला काहीतरी देणं आहे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्राला काय मिळालं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे देण्याचं काम आमचं आहे राज्यकर्त्यांचं काम हे आहे राज्यकर्त्यांचं काम अहंकार ठेवून या ठिकाणी राज्याला अधोगतीला पाठवणं हे नाही ना केंद्राकडे कधी तुम्ही मदत मागण्याचा विषय सोडा इगो आणि अहंकार आम्ही केंद्राकडे पैसे मागतो प्रधानमंत्र्यांकडे मागतो गृह सहकार मंत्र्यांकडे आम्ही मदत मागतो सडळ हस्ताने मदत देतात तुम्हाला मी सांगतो मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदा किती पैसे मिळाले या राज्याला दोन लाख कोटी दोन लाख कोटी आणि मोदीजींच्या काळात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा लाख कोटी दहा लाख कोटी काय होतय दहा लाख कोटी कमी आहे अरे आज एअरपोर्टसाठी बंदरासाठी रस्त्यासाठी रोडसाठी पाण्यासाठी प्रकल्पांसाठी पैसे देण्याचं काम केंद्र सरकार करते हे डबल इंजिन सरकार आहे आणि म्हणून समविचारी सरकार जेव्हा एक एक विचारच असत तेव्हा राज्याचे भरभराट होते राज्याचा विकास होतो रोज सांगतात हे पळवलं ते पळवलं माझं धनुषबान चोरला मग अरे काय लहान पोरांच्या खेळण्यात काय खेळणं तुम्ही काय झोपले होते अरे लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे बहुमत आहे बहुमत ज्याच्याकडे आहे लोकशाहीमध्ये त्याचाच विजय होत असतो आणि लोकशाहीमध्ये बहुमताचा विजय होतो आणि म्हणून तुम्ही म्हणजे विचार सोडले त्या तडजोड केली त्या तोडून मोडून टाकले बीजेपीशी पैमान केली या महाराष्ट्रातल्या जनतेशी तुम्ही विश्वासघात केला सत्तेसाठी कृतीसाठी आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली ती या एकनाथ शिंदेने सोडून आणली आहे आणि म्हणून झालेल्या लोकसभेमध्ये तुम्ही किती फेक नरेटिव्ह पसरवलं हो तरी सुद्धा या ठिकाणी शिवसेना आणि उभाटा याच्यामध्ये जो सामना झाला तेरा जागांवर फाईट झाली सात जागा तुमचा धनुष्यबाण जिंकला दोन लाख साठ हजार मत धनुष्यबाणाला मिळाली कशाला रडताय या एक जण राहुल गांधी विदेशात जाऊन देशाची बदनामी करतो इकडं म्हणतो संविधान बदलणार आणि तिकडं म्हणतो आरक्षण बदलणार आरक्षण रद्द करणार काय चाललंय देशाची बदनामी विदेशात जाऊन करणं हे पाप नाही हे देशप्रेम आहे मोदीजींची बदनामी करणं आज मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री आहे आपल्या देशाला जगाच्या इतिहासात आजच्या आतापर्यंतच्या इतिहासात एवढा मान सन्मान कधी मिळाला होता कोणी प्रधानमंत्री कधी गेला कधी आला समजत नव्हतं आज अमेरिका रूस यांचं भांडण असलं तरी सुद्धा दोन्ही देशाचे राष्ट्राध्यक्ष मोदीजींना मानतात ही जादू आहे आणि म्हणून त्यांना शिव्या देता त्यांना जेवढ्या शिव्या द्याल तेवढा तुम्ही खड्ड्यात जाल खड्ड्यात जातील ना लोकसभेत गेले सगळे एकदम आले एकदम आले एकदम आले तरी सुद्धा बसलं कोण वरती प्रधानमंत्री मोदीजी आणि म्हणून आता हे राज्याची निवडणूक आहे रोज शिवायशाह एकनाथ शिंदेच्या नावाने महायुतीच्या नावाने तुम्ही देता थोडं काम करा थोडं पॉझिटिव्ह राहा बोला विकासाच्या बद्दल बोला विकासाच्या नावावर ठणठण गोपाळ फक्त फक्त राजकारण हे केलं ते केलं आमक केलं तमक केलं अरे तुम्ही काय केलं ते सांगा फक्त कोमट पाणी प्या असं चालतंय काय अरे पोटाची खळगी भरायला नुसतं कोविड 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 करून चालत नाही सरकार यायच्या अगोदर सगळं कडी कुलूप बंद होत काय चालू होत मंदिर बंद मस्जिद बंद गिरजाघर बंद गुरुद्वारा बंद सगळं बंद आंदोलन करत होते खोला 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 दुकानं बंद मकान बंद सगळं बंद तेरी बी मेरी बी तू बी बैठ घर मे मैं बी घर बैठता है असं काय हस्त काय अरे हाताला काम पाहिजे आम्ही आल्याबरोबर कोविड बिरड कोच नाही काय कुठली मिटिंग बिटिंग नाही घेतली आम्ही सगळं उघडून टाकलं सगळे सण उत्सव सुरू केले या राज्यात आनंद झाला आनंदोत्सव साजरा होऊ लागला सण परंपरा उत्सव आपल्या सुरू झाल्या पळाला की नाही कोविड नाही तर कोविड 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 करून बाऊ करत बसलो असतो परत तोंडाला पट्ट्या लावायला लागल्या असत्या जपान मध्ये कोविड वाढला चायनामध्ये कोविड वाढला की झाला इकडे असर लगेच लॉकडाऊन अरे लॉकडाऊनच्या आड काय बसणार तुम्ही लॉकडाऊन मध्ये माणसं मरत होते तुम्ही कोविड मध्ये पैसे खात होते खिचडी मध्ये पैसे खाल्ले डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाले अरे म्हणून डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले म्हणून तुमच्या बॅगा चेक करतायत वाटत कशाला काय सगळ्यात चेक करतायत तेवढं काय मोठं आमच्या बागा मी आता रोज सात आठ सभा करतो माझा हेलिकॉप्टरचा फॅन चालू असतो मी उतरतो आणि सरळ गाडीमध्ये जाऊन बसतो निवडणूक आयोगाचे कोणी येतात बॅगा चेक करतात रोज चेक करतात पण आम्ही व्हिडिओ काढून तो व्हायरल नाही करत काय बोलायचं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे एक एक आमदार महत्वाचा आहे महायुती सक्षमपणे एकजुटीने या ठिकाणी राजेंद्र गावित यांच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे राजेंद्र गावितला मांडला पाहिजे राजेंद्र गावित कुठेही असू दे कुठल्याही पक्षात असू दे आमदार खासदार होतच हे खासियत आहे बरोबर ना आलबेल आहे आलबेल काही परबी जाओ लोकांचं प्रेम आहे आणि या निवडणुकीत देखील प्रचंड मताधिक्याने तुम्ही त्यांना विजयी करा ही विनंती मी तुम्हाला करायला आलो आहे वीस तारखेला मतदान आहे माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे बघा हे सावत्र दुष्ट भाऊ तुमच्याकडे आले की त्यांना फक्त विचारा तुम्ही आमच्या योजनेमध्ये खोडा का घातला तुम्ही आमची योजना बदनाम का केली तुम्ही आमच्या योजनेच्या विरोधात कोर्टात का गेला एवढा विचारणार एवढं विचारणार एवढं विचारा आणि फटाके तर मला एक हातवरून करून सांगा या ठिकाणी तुम्हाला पुन्हा माहिती सरकार पाहिजे योजना पाहिजे लाडकी बहीण योजना पाहिजे लाडक्या भावांची योजना पाहिजे मुलींचं शिक्षण पाहिजे मुलींच सांगतो तुम्हाला एक मुलीने आत्महत्या केली ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती रात्री एक वाजता एक टी व्हीवर बातमी मी बघितली मी म्हणालो अरे आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते तर राज्यकर्त्यांचा उपयोग काय या सत्तेचा उपयोग काय मी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला मी म्हणालो तात्काळ आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की मुलींना डॉक्टर इंजिनियर वकील जे काय उच्च शिक्षण घ्यायचंय त्याचा सगळा खर्च खर्च सरकार उचलणार हे सरकारचं काम आहे सरकारचं काम फक्त टीका करायला नाही स्वतःची घरं भरायला नाही दुसऱ्याच्या घरात आनंद आणण्यासाठी सरकारचं काम असतं दुसऱ्याचा मी म्हणून मी म्हणतो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही सी एम म्हणजे कॉमन मॅन <laughs> आणि म्हणून मला या कॉमन मॅनला सुपरमॅन झालेला बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आहे आणि मला सांगा राजेंद्र गावित विजयी झाले म्हणजे तुमचा हा लाडका भाऊ विजयी झाला महायुती विजयी झाली लाडकी बहीण विजयी झाली लाडका भाऊ विजयी झाला लाडका ज्येष्ठ विजयी झाला लाडका शेतकरी विजयी झाला मग तुम्हाला हे विजयी करायचंय ना मग वीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी मिळून एवढ्या लोकांनी जर दोन दोन चार चार मतं गोळा केली तर समोरच्या डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो वीस तारखेला धनुष्य बाना समोरचं बटन दाबा आणि तेवीस तारखेला फटाके आणून ठेवा एकनाथ शिंदे फटाके फोडायला फटा आल्याशिवाय राहणार नाही गुलाल लाल नहीं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र